अमरावती जिल्ह्यातल्या Dhamangaon Relway तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर परिसरातील एरली या गावामध्ये तिरंगा बॉईज क्रिकेट क्लब आयोजित खुले क्रिकेट सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून लाभलेल्या उमेश भुजाडणे यांनी युवकांना संबोधित करताना मोबाईलवरील खेळ बाजूला सारून युवकांनी मैदानी खेळावर लक्ष केंद्रित करावे असे प्रतिपादन केलं. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जिजाऊ क्रीडा मंडळाचे अध्यक्ष निलेश देशमुख उपस्थित होते. त्याचबरोबर जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे छगन जाधव, प्रज्योत पहाडे, पत्रकार सलील काळे, शरद देवगीरकर, शिवसेना उपतालुका प्रमुख अमित भगत, लहुजी शक्तिसेना तालुका अध्यक्ष विनोद तिरळे, सुभाष लाहाबर, शिवसेना शाखा प्रमुख संतोष वाघमारे, शहराध्यक्ष लहुजी शक्तिसेना धामणगाव संजय टारपे, शिशिर शेंडे, माजी सरपंच चिचपूर रोशन कोंबे, उपसरपंच झाडा विवेक दगडकर, प्रीतम राऊत, प्रतीक देशमुख, अक्षय कोरडे प्रामुख्याने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे व क्रिकेट मैदानाची पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या सामन्यांमध्ये प्रथम पुरस्कार 10,000 रुपये शिवसेना शाखा येरली व पेठ रघुनाथपूर यांच्याकडून, द्वितीय पुरस्कार 7,000 रुपये महादेव मंदिर देवस्थान एरली, तर तृतीय पुरस्कार 5,000 रुपये तिरंगा बॉईज क्रिकेट क्लब यांच्या वतीने ठेवण्यात आलेले आहे. या खुल्या सामन्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन तिरंगा बॉईज क्रिकेट संघाचे अध्यक्ष सूरज शिवरकर, कुंदन बागडे, शंकर शिवरकर, आकाश ढोके, सोनू पठाण, चरण बागडे, तेजस भोयर, अनुराग बागडे, आशिष नरोडे, निलेश काळे, उत्तम नांदने, आकाश नागपुरे यांनी केले आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.